पाण्याची motor सुरू करताना विजेचा जोरदार झटका बसल्याने watchman चा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कमल सौद असे मृत्यू झालेल्या watchman चे नाव आहे. ही घटना palghar शहरातील टेंभोडे येथील श्रीपती society मध्ये घडली आहे. motor ला अवैध विद्युत जोडणी करत असताना विजेचा झटका लागला. नगर परिषदद्वारा society ला पाणी पुरवठा करण्यात येत असतो. दरम्यान रविवारी दिनांक 19 रोजी society मध्ये पाणी पुरवठा करण्यात आला होता. यावेळी नळाला पाण्याचा फोर्स वाढवण्यासाठी motor ला अवैध विद्युत जोडणी केली होती. society तील watchman कमल सौद हे motor जोडणी करण्यासाठी गेले. motor ला विद्युत जोडणी करत असताना त्यांना विजेचा जोरदार झटका बसला. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. विजेचा झटका लागल्यानंतर 7 तासानंतर society तील काही मुले खेळत असताना त्यांना watchman चा मृतदेह दिसून आला. त्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. त्यानंतर कमल सौद यांचा मृत्यू झाल्याची माहिती कुटुंबियांना देण्यात आली. कुटुंबीय घटनास्थळी दाखल झाल्यानंतर कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. पोलिसांना देखील याबाबत माहिती देण्यात आली. मात्र society च्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप कमल सौद यांच्या कुटुंबियांनी केला असून palghar पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली. तर या घटनेचा पोलीस अधिक तपास करीत आहेत.